झाली का तयारी निघायची?
झाली झाली सारखी गडबड गडबड नुसती निघेपर्यंत.
गडबड गडबड.
सेल्फी स्टिक घेतलेली आहे, छत्र्या घेतल्या, पावसाळी हवा आहे थोडी म्हणून छत्र्या घेतल्या, सेल्फी स्टिक घेतली आहे, पाण्याची एकच बॉटल घेतली आहे तुझ्या आता.
झालं? रेडी आहे का?
चला
हो. रेडी करू का बुक कॅब?
मीच एकटी शूज घालायची राहिले.
लवकर कर, किल्ली घ्यायची राहिली घराची. सिनेमाची तिकीटं घेतली का चालू?
ऑनलाईनच आहेत ते सगळे.
चला,
चला चला.
हे तू घेणारच छोटी पण.
हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग, नमस्कार. आम्ही निघालो आहोत न्यू पोर्ट मॉलला. तिथे आम्ही लंचला चाललो आहे चीजकेक फॅक्टरीमध्ये आणि तिथून आम्ही दुपारी बघणार आहोत मूव्ही Housefull 5. तर आता हे सगळे डिटेल्स मी तुमच्याबरोबर शेअर करतेच. आणि आता खूप गडबड झाली आहे सकाळपासून, निघायला उशीर पण झाला आहे, त्यामुळे मी निघता निघताच व्लॉग सुरू केलेला आहे. तर आपण आता पुढे गेल्यानंतर बोलूयात. आता पटपट निघूयात, चला चल चल चल. 7 मिनिट्समध्ये अजून आधीच उशीर झाला आहे आणि त्यात आता 7 मिनिट वाजले.
काही उशीर विशीर नाही झाला, व्यवस्थित आहे, वेळेत आहे. 1 वाजून 2 मिनटं झालेत. आपलं 1:15 to 1:30 मधलं रिझर्वेशन आहे लंचचं.
मग असू दे, पण 7 मिनिट लागतात का कॅबला?
एक 6 मिनिटात येईल तो. 6 मिनिटात आल्यानंतर
ठीक आहे, it's okay, करूया वेट. आता काय करणार, ऑप्शनच नाही. न्यूपोर्ट मॉलला आलेलो आहोत आपण आता. तर आता आमचं बुकिंग आहे तिकडे चीजकेक फॅक्टरीमध्ये. 1:15चं बुकिंग होतं, पण आता वाजले 1:30. तर बघूयात आपल्याला आता काय तिथे. सारंग आणि जितेंद्र पुढे गेलेत, आपणही जाऊया.
चल.
इकडूनच इकडूनच.
तर तू रिझर्वेशन कोणत्याचं घेणार आहे?
एंट्रन्स तिथूनच आहे, इथून नाही आहे एंट्री, तिकडूनच जावं लागेल. चल. पण सोमान तिथून
कितीतरी प्रकारचे केक आहेत इथे. ॲम्बियन्स एकदम छान आहे. काय रे, मस्त ॲम्बियन्स आहे ना?
हो, मस्त आहे.
<laughs>
आणि आपल्याला टेबल पण चांगला मिळाला.
छान मिळालं एकदम.
हो, यांचं स्पेशल मेनू पण आहे काहीतरी.
तुम्ही दोघंच बघा मेनू. मला आठवत नाही आपण काय खाल्लं होतं अबुधाबीत.
Taking a look at the menu.
हे ब्रेड बास्केट आलेली आहे, ही कॉम्प्लिमेंटरी असते. हे दोन प्रकारचे ब्रेड्स आहेत आणि हे बटर आहे. फूड आलेलं आहे. हे आम्ही मागवलेले आहे सँडविचेस, चिकन ॲवाकोडो सँडविचेस. ते आलेत विथ फ्रेंच फ्राईज. आणि हा आहे Alfredo pasta, chicken pasta.
Yes, yeah, all good. Thank you.
फक्त काय ना, नाही खायला मला प्रॉब्लेम येतो, कारण हे ना एवढे मोठे असतात ना हे.
खूपच मस्त आहे. बेस्ट आहे पास्ता.
खूपच मस्त, खूपच छान आहे,
एकदम वेल डन म्हणतात ना तसा.
शौनक सँडविच खातोय. फर्स्ट रिव्ह्यू मग चांगला आहे.
एकदम मस्त आहे रे.
मी तो वेल डन कर, ऑलरेडी केला त्यांनी. सुपर आहे एकदम टेस्ट.
चिकन आहे, छान आहे.
काय ऑर्डर केलं आपण? हा white chocolate raspberry truffle cheese cake.
Raspberry truffle cheese cake करा ट्राय.
एक मिनिट हा, एक मिनिट, फोटो राहिलाय.
हे पप्पांना फोटो काढू देत आधी
हा,
थोडं.
खूपच भारी आहे.
छान आहे सर,
वा.
मस्त आहे एकदम.
अरे फोर्क फाईट. छान आहे.
खाली तो लेअर रासबेरीचा आहे
मला रासबेरी फार आवडतं.
हो ना, रासबेरीचा लेअर आहे. जेवण आता आम्ही निघालो थिएटरला, तर आमची वेळ झालीच आहे, 3:15 वाजले. इकडे समोरच आहे ना थिएटर.
समोरून जायचं
हा, 3:15 वाजलेत आणि 3:30चा मूवी आहे, त्यामुळे वेळेत आहे सगळं आपलं अगदी. तर हा आहे Housefull 5, Housefull 1, 2, 3, 4 सगळे पाहिलेत आम्ही, सगळे पाहिले.
सगळे बघितलंय. आता फिफ्थला
आणि आम्हाला असे फुल टाइमपास मूवी बघायला खूप आवडतं, की काही डोक्याला काही त्रास नाही, काही नाही, बाजूला ठेवून बघायचं.
डोकं नाही, डोकं बाजूला ठेवूनच बघायचं आहे. चला एस्केलेटर.
त्या थिएटरमध्ये आलोय आम्ही आणि एक असं छोटं थिएटर आहे, पण खूप छान सीट्स आहेत सगळे, अगदी सोफा असल्यासारखे.
कुठल्या सीट्स आहेत आपल्या सर?
This is my mom.
अच्छा,
It would mean everything in the world to me if somebody could please help her.
Help Janelle get the kidney she needs to live.
खूपच भारी theatre आहे.
Go online or scan this QR.
ना? अरे वा, मस्त एकदम. चहाला वेळ नसते पण वेळेला चहा हवा. हो ना?
मूवीचा काय रिव्ह्यू आहे?
अजिबात आवडला नाही, काहीच जमला नाहीये मूवी. म्हणजे कॉमेडी वगैरे असते ठीक आहे, पण ही कॉमेडी काही हसू येत नव्हतं आणि अगदी म्हणजे जमलंच नाही त्यांना मूवी. आणि एवढे ऍक्टर्स घेतले चांगले चांगले, सगळे वाया घालवले त्यांनी. म्हणजे सगळे दिग्गज होते सगळे ऍक्टर्स खरं. संजय दत्त, जॅकी श्रॉफ, अभिषेक, अक्षय खन्ना, रितेश देशमुख, फरदीन खान, शेवटी तो बॉबी देओलची एंट्री, पण नाना पाटेकर, एवढे दिग्गज लोक घेऊन सुद्धा एकदम फ्लॉप, काहीच जमला नाही.
नाना पाटेकर. आई खूप डिसअपॉइंटेड वाटते ना?
हो.
तुला कसं वाटतं सोना?
मला पण नाही आवडला.
अजिबात नाही ना?
डोकं दुखायला लागलं माझं.
हो, काही त्याला काही अर्थच नाही. तुम्हाला हो
नाही, मलाही नाही. एंटरटेनमेंट थोडी तरी हवी होती. फक्त नाना पाटेकरचं फुगडी गाणं मी एन्जॉय केलं. ते जरा जास्त मोठा अजून हवं, अजून मोठा हवं होतं.
जरा व्यवस्थित मोठा असायला पाहिजे होतं.
हा.
अगदी संपवलं 2 मिनिटात,
जाऊ दे, चला.
डोकं दुखायला लागलं.
मूवी नाही तर चहा घेऊ, चहा एन्जॉय करू.
मूवी बघून डोकं दुखायला लागलं.
याच्यात साखर आहे का?
नुकताच पाऊस येऊन गेलाय, मस्त हवा आहे एकदम गार,
परफेक्ट झालंय.
मस्त झालं. आणि गेला पाऊस, थांबला ना, आता आपल्याला जाता येईल.
गेला गेला. Rain stops in 5 minutes असं दाखवत होतं.
हो का? हा थांबलाच आहे, असं काही नाहीये फारसं.
सकाळी होता.
जाऊया आपण.
चला.
इथे आहे ना, असं असं सरळ जायचं ना.
हो,
बघ एकदम छान वाटतंय कार. काल एवढं गरम होत होतं आणि आज बघा केवढं गार आहे. काल आम्हाला ते टाइम स्क्वेअरला एवढं गरम झालं, 30-32 डिग्री टेम्परेचर, आणि आता एकदम मस्त हवा, छान, एकदम वेगळं वाटतंय.
नाईस,
यॉट येतो इथे मोठे मोठे.
मरीना पार्क मस्त बाग आहे.
छान आहे बाग कसे छोटे.
पहिल्यांदा येतो मी पण, पहिल्यांदाच येतो इथे.
हो, इकडे या साईडला पहिल्यांदाच आलो होतो.
एवढे मोठे यॉट आहेत. यॉट छान आहे.
हे ते बघ, ती वर्ल्ड ट्रेड सेंटर आहे,
ए बघ बघ, सारंग ढग खाली आलेत,
ओ वाव,
दिसत पण नाहीये.
ढग खाली आले.
वन वर्ल्ड आहे.
एवढे ढग खाली आले. लाईट्स नाही लागले सगळं संध्याकाळी.
आपण आलोय न्यूपोर्ट वॉटर फ्रंटला. तर इथून मस्त न्यूयॉर्कची स्कायलाईन दिसते आणि सगळ्या छान बिल्डिंग्स वगैरे दिसतात आणि हडसन रिव्हर आहे ही आणि त्याच्या पलीकडे आहे ते न्यूयॉर्क आहे आणि आपण या साईडला उभं आहोत ते आहे न्यू जर्सी. त्यामुळे इथून खूप सुंदर व्ह्यू दिसतो आणि छान पुढे सुद्धा एक स्टॅच्यू आहे, तोही आता आपण बघायला जायचंय. झाडांचं पाणी बघ पडतंय.
काही नाही करत, आपल्याला जायचंच आहे, आपल्याला करायचंच आहे क्रॉस.
त्याची पीक बघ मस्त. काय ते बघ, ते कसं बघतोय माझ्याकडे.
चल, तसंच जायचंय, सरळ जायचंय.
नाही हा, मी नाही, मी ऍक्च्युली इकडून जाणार.
अगं चल, अगं घाबरू नको, ते नाही काय करणार.
नाही रे बाबा, तो बघ कसं बघतोय माझ्याकडे बघ. नकोच.
अगं चल क्रॉस.
हा हा.
आई
आणि
अगं चल,
चल,
त्याची पीक बघ केवढी आहे मोठी.
चल क्रॉस कर.
मी नाही करणार आहे क्रॉस, इकडून आहे ना रस्ता.
आपल्याला त्या बाजूला जायचंय पण.
ते तू जा, मी इकडून जाईल,
अरे
लॉंग वेने जाईन मी.
शौनक जा, जा जा शौनक
जा.
चल माझ्या बरोबर चल, एकत्र जाऊ.
नाही नाही, तू जा एकटा. नाही नाही, तू जा रे.
चल एकत्र जाऊ.
Bye Shaunak. Shaunak is a brave boy.
चल ग,
नको तू जा.
जा आई, शौनक बरोबर जा.
नाही नाही, मला नाहीच जायचं, मला ते आवडतच नाही.
चल. मला आवडतात.
नाही ना, मी इकडून जाईन ना, मला छान सगळं बघून जाता येईल. अरे शौनक, मला गरजच नाही माझ्या, तू जा. मला काही एवढी क्रेज नाही मी ना.
मी काय करू जाऊन इथं? तू चल ना, आपण जाऊ एकत्र.
अरे अरे, पण मला नाही जायचं.
अगं आई, तुझं फिअर निघेल.
पण मला फिअर, मला नाहीच हे करायचं, जवळ जायचंच नाहीये त्याने.
ते काय करत नाही ते, नाही मारत भीक.
अरे ते पीक मारलं तर मी काही येणार नाही. शौनक प्लीज. शौनक नाही, शौनक नाही.
चल माझ्या बरोबर माझ्या बरोबर.
बोली दे, बघ ते बघ ते बघ ते बघ. उडलं. चल इकडून जाऊ.
गेली निघून.
बाय सारंग शौनक. सारंग शौनक गेलेत आता त्या गुजच्या जवळून. मला फार भीती वाटते.
No quieta, Sofía. Hasta ahí. No lo puede tocar. Yo te lo muestro.
Brave boys.
इकडे आहे स्टॅच्यू Water's Soul, तर तिकडे जाऊयात आता आपण. आता आपण रिव्हर साईडनी चालत चालत आलेलो आहे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ना, एक स्टॅच्यू आहे मोठा, तो आता इथे समोर दिसेल. हे बघा, हा आहे, ही बॅक साईड आहे. आता आपण फ्रंट साईडला जाऊन बघूयात. मस्त समोर बिल्डिंगवर इतकं छान ऊन पडलंय ना, त्यामुळे इतके सुंदर दिसत आहेत ते. ढग पण किती छान दिसत आहेत, निळभोर आकाश. आणि इथे आहे हा स्टॅच्यू.